तिघं तुम्ही करा, किती करताय किती नाही मलाही बघायचं. काम करा, सगळं गवत काढा, झाडून काढा, सगळी स्वच्छता करा. पण मीला म्हणावं काम कर कर आता मला काय घेणं देणं नाही. तुला काय वाटतं मी येईल माघारी बी? मी येत नाही आता, आता येत नाही मी. तूच सगळं बघ, सगळं तूच कर. मी बी आता उद्यापासून काम बघते आणि जाते कामाला आपले. करते तू घरचं कर ना मग. काय मी तिथं येऊन काम बी करत नाही, बरोबर आहे का नाही? आता माझी मी इकडंच राहते आपली, माझी मी बादरीन, माझ्या मला सांभाळाय खबीर आहे मी, खंबीर आहे. तुमच्यागत काय छाटछूट आहे काय मी? आ लेकरं नेलं नाही तीन ही केलं नाही, लेकरं लावली नाही ती मला, लेकरं माझ्या संग लावली नाही ती. आ जाऊ नका, खायला आणतो आम्ही. काय इकडे खायला चारतो काय? माझी स्वतःची पोरं आहे ती म्हणल्यावर मला माहीत नाही काय कसं चारायचं, कसं खायला काय काय घालायचे. हा का मी सांभाळली नाही ती का लेकरं? लावतच नाही लेकरं, हे करते ते करते, लावली नाही ना. आता म्हणते लेकरं नेली नाही ती. काय करायचं आणि काय नाही. नुसतं माझं थोबाड दिसतंय पण ह्यांचं वागणं दिसेना. आ मी आता उद्यापासून काम बघते. उद्या दिवस जरा काम आहे माझं, पण परवा दिवशीपासून काम बघते. मग कुठं काय लागेल ते लागेल. ए मला सालान राहायला लागेल तर राहील आता. हां काय मस्त इकडं भेंड्या तोडायचं काम आहे, इकडं आता पाऊस पडलंय, आता ज्वारी पेरते ती, बाजरी पेरते ती. बाजरी काय शक्य नाही, ज्वारी मका केळी लावायची, कुठं काय कामं असली की मस्त बा घेते ती. हां आणि कोणी या गायांचं असं शेण काढायला लावलं तरी बी काढेल मी. काय आपल्याला पैसे मिळण्याची मतलब, दिवसाला हजार हजार 5-5 हजार मिळत असलं तर करते गे. आणि मी बी बाजरी माझ्या जीवावर सोनं घालून मुकडी होती. हां जरा हे करते, पण आधी लेकरं घेऊन येते, आधी लेकरं घ्यायलाच येणार आहे मी घरी, ध्यानात राहू द्या, लेकरं न्यायला येणार आहे मी. पण मी सावध राहतो. हो पण मी सावध राहा, मी येणार आहे घरी. तुला काय वाटतं लगेच इथं कामाला लागेल वे? कामाला लागणार आहे मी, काम बघणार आहे मी, बघायचं चालू आहे माझं काम. पण आधी लेकरं घेऊन आल्याशिवाय नाही. नवऱ्याला तिकडेच राहू दे, नवऱ्याला करू दे, भावाच्या मोहरं मोहरं काम करू दे, भावजाईच्या मोहरं मोहरं करू दे, मला काय गरज आहे? हा करू दे, किती काम करायचं करू दे. माझे मला लेकरं माझी आली तरी बाद झाली, मला दुसऱ्याची कुणाची गरज नाही. फक्त माझी लेकरं मी असली तरी समर्थ आहे मी. मी लेकरासनी सांभाळायला मी समर्थ आहे, मला सगळं येतं या. त्यासनी का वाटतं ही का करती या, गेली आईबापाकड, आईबापाकड जाऊन कामच करती या. आता आईबापाच्यात बी कामच करत होती आधी बी, आता बी करा. लाज का, लाज कशाची आहे माणसाला? पोटाला आण पाणी असल्यावर आनापानासाठी काय बी काम करतोय माणूस. हा लाजायचं आहे काय त्याला तेव्हा? हा.
भूक लागली तर काय म्हणायचं नाही काय, ताय बाय मला जेवाय वाढ, का पोटाने मरायचं? तसं कशाला मी मागाय तर जात नाही ना कुणाच्या. माझे मी स्वतःला काम करते या खाती या, ते बी तुम्हाला बघवना. आई बापाच्यात जाऊन काम करून खाती या ना आई बाप तुला घाल नाही ती. माझा आई बाप घालते ती का नाही ती माझे मला सगळं माहिती. हा मस्त आई बाप मध्ये काय करू नको, तू राहा कायमच्या आमच्यात. पण आई वडील म्हणते ती पोरं घेऊन आलं ना, ह्याचा राग आलाय तसं, दुसरं काय सकट कळलं का? ह्याचाच राग आला या. त्यामुळं मी लेकरं नेला उद्या नाही तर परवा येणार आहे. तवर काम बघते आपली. आईच्या जीवावर तर कशाला, आईला आधीच परिस्थिती त्यांची नाजूक आहे. कामाला जाईल तेव्हा खायला अन्न पाणी मिळतं या. उगाच कुठं त्यांच्यात मध्ये येऊन बसायचं आपण. आपले एकटा जीवन सदाशिव म्हणल्यावर आणि लेकरं आल्यावर वाढतंयच की त्याला सगळं कांबूर्ण सगळं लय लय वाढतंय मस्त. त्यामुळं का नाही आपल्या आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आपल्या लेकरासनी जगवायला आपणच समर्थ राहिलं पाहिजे. आ मला सगळं येतं, ह्यासनी काय वाटतं ही गेली आता कशाची काय करते आणि काय. आ मला सगळं येतं, पण मी सगळं येतं. तुला काय, तू अजून माझा रंग कुठं बघितलाय? आ मी आता माझ्या लेकरासनी सांभाळायला समर्थ आहे मी. त्या दिवशी माझी चुकी झाली, लेकरं वडून मी आणाय पाहिजे होती, वडून हाताला धरून मी लेकरं आणली असती तरी आली असती, रडत आपटत तरी आली असती, पण माझ्या संग आली असती. 2 दिवसांनी गप्प बसली असती. पण माझी चुकी झाली, लेकरं मी हाताला वडून आणले. चला म्हणलं तर लेकरं नको म्हणली, ती मी हाताला धरून लेकरं आणाय पाहिजे होती गाडीत घालून. पण मी आणणार म्हणजे आणणार माझी लेकरं. माझ्या लेकराला सांभाळाय मी खंबीर आहे. परत म्हणाय कशाला मी तुझी लेकरं सांभाळली म्हणून. आ गेली नुसती एकटी. अगं एकटी गेली, माझं काहीतरी काम आहे इकडं म्हणून आली मी. आणि लेकरं आणायला बी मी येणार आहे, एवढं ध्यानात राहते. लेकरं घेऊनच येणार आहे मी, काय तशी बसत नाही आता बिना लेकराची. मी लेकरं माझी माझी सांभाळायला मी खंबीर आहे. मस्त कामाला गेल्यावर 300 रुपये हाजरीनं किती झालं, किती आठवड्याचं 7 दिवसाचं 7 त्रिक 3 त्रिक 27, म्हणजे 2500 रुपये होते. 3 त्रिक 2700, 27 होते, 2,500-3 हजार होते. काय एवढा मला बी हिशोबी ना, पण हे होते रे तेवढं. 3 7 21, हां 2100 रुपये होते रे. 3 7 21, हां 300नं धरलं तरी 2100 रुपये. मला 7 दिवसाचं 2100नं खाल्लं तर किती किती हो लागायचं आहे मला. आ 2 पोरासनी मला मग त्यातलंच पैसे राहतील. परत मग पोरासनी दागिना करल, मला करील काय तिथं येऊन बी जनावरचं शेण काढ, दूध काढ, घरातलं कर. ह्यांनी फरशा टाकलेल्या आहे, त्यांच्या फरशा पुसत बस. कुणाच्या बापाने सांगितलंय आपल्याला? आणि मी तिथं आली की जाते ती फिरायला. आ मी तिथं आले की फिरायला जाते ती. मग कशाला उगा फिरायला बी नको आणि ते त्यांच्या थोबाड बघायला बी नको. त्यांच्या त्यांना काम करू द्या, बसू द्या, मला काय घेणं. माझी माझी लेकरं सांभाळाय मी खंबीर आहे. काय माझी मी खंबीर आहे. मी एकटी तर मग एकटी माझी दोन्ही दोन्ही पोरं सांभाळते, मला काय ही नाही. पण त्या दिवशी माझी चुकी झाली, लेकरं घेऊन आलं नाही मी. पण लेकरासने मी घेऊन येणार म्हणजे येणार की येणार मी नाही. बघते आता कसं होतंय ते. येताना 500 रुपये होतं. आता भावाला मी सांगितलं रे 1000 एक रुपये तर बघ, कारण तिथनं यायचं म्हणलं तर आटपाडी तर दिगंजीला काय आठ दिगंजीतनं लोठेवाडीला यायचं म्हणलं तर पैसा नाही. आता गाडीवर न्यायला येत नसते ती. आता मला रिक्षा करूनच यावं लागणार आहे. त्यामुळं त्याला पण 1000 2000 बघ पैसे, परत आल्यावर फिरते मी. तर मग तू जाऊ मग आपण दोघ गाडीवर. तर कसं करतोय कसा नाही भाऊ बी आता का माहिती, त्याला बी कामालाही जावं लागतंय, त्यामुळं जरा अडचणच आहे. पण बघायचं आहे आता कसं कसं नियोजन होतं आहे ते मी बघणार आहे. बघू नाही कोणतं पैसे देणार तर हे करते, पण देतील शक्यतो भाव देईलच पैसे वाटते मला. काय ना काय करून पैसे घेतलं म्हणजे माणूस हातात पैसा असल्यावर काय बी करता इकडली दुनिया इकडं हो. पण पैसाच नाही, भलं मोठं बोलून काय उपयोग आहे माझा. हा, त्यामुळं 500 रुपयात आपली हिथं आली आहे मी. ते पांडुदादाने दिलं तर दीर म्हणतो पांडुदादा चुकी केली तुम्ही पैसे देऊन पूजीला. कशाच चुके, तुम्ही पैसे देत नाही म्हणत्या भावानं पैसे दिले म्हणून काय नडलं? आ काय नडलं तुमचं? हा मुद्दा म्हणून करते रे. एवढंही माणसाला खुनशाम करू नये. ए तुम्ही नसला तर चालेल, फक्त माझा वर्ण देव आहे माझ्या संगतीला तरी बाद झालं मला, दुसरे कुणाची सकट गरज नाही. हां, पण तुम्हाला मी धावती माझा इंगा जरा शांतपणानेच घेते तुम्हाला मी. आता आता येऊन तुमच्यापाशी काम करून सोनच घ्या आणि हे करा. आता अशी.